नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, अभियोग्यताधारकांनो, यशाची पावले या चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ह्यापूर्वीच्या व्हिडिओला तुमचा सर्वांचा खूप प्रतिसाद मिळाला आहे, त्याबद्दल सर्वांचं मी आभारी आहे. pavitra portal संबंधी किंवा शिक्षक भरती संबंधित नवनवीन अपडेट देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ह्या संबंधी आता नवीन एक अपडेट आपल्या हाती आलेले आहे की एक पुढारी वृत्तपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे, त्याचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका.
तर व्हिडिओला सुरुवात करूया. यशाची पावले या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सर्व प्रकारच्या नोकरीच्या अपडेट्स, करिअर गायडन्स या सर्व पद्धतीच्या अपडेट्ससाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
आता कशा पद्धतीने बातमी आलेली आहेत आणि पोर्टलची प्रक्रिया आता कशा पद्धतीने चालणार आहे किंवा वेगवेगळ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचे काय म्हणणे आहे किंवा वेगवेगळे अभियोग्यताधारकांचे देखील काय मते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काही विद्यार्थी कमेंट करून देखील विचारत असतात की कशी प्रक्रिया असणार आहे किंवा आता इथून पुढे कशी प्रक्रिया असणार आहे, काय असणार आहे. तर बघूया आपण काही जाहिरात आलेले आहेत, हे जे न्यूज काय आलेले आहे ते पाहूया. आणखीन बाकीच्या गोष्टींची देखील तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन. पाहूया आता काय आहे बातमी. पवित्र पोर्टलवर जाहिरातीसाठी 31 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी मोठ्या प्रमाणात यामुळे पदे निर्माण होणार आहेत. शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांची दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रिया केव्हा सुरू होणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. परंतु बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी मोठ्या प्रमाणात पदे उपलब्ध होणार आहेत. शालेय शिक्षण विभागाने शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी 20 जानेवारीपासून पोर्टलवर सर्व व्यवस्थापनांना सुविधा उपलब्ध करून दिली होती. आतापर्यंत राज्यातील 1216 व्यवस्थापन आणि विविध माध्यमांसाठी एकूण 1337 जाहिरातींची प्रक्रिया सुरू केली आहे. शिक्षण विभागातर्फे 20 जानेवारी ते 20 फेब्रुवारीपर्यंत जाहिरातीसाठी सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्यानंतर दोनदा मुदतवाढ दिली, परंतु अनेक शैक्षणिक संस्थांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने आता पुन्हा एकदा पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. आता ही जी मुदतवाढ दिलेली आहे ही चांगली गोष्ट आहे. ह्या मुदतवाढ दिल्यामुळे फायदा आपल्याला काय होणार, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये जेवढ्या जास्तीत जास्त संस्था नोंद करणार आहेत, जाहिराती अपलोड करणार आहेत, तेवढे जास्त जागा ह्या आपल्या पोर्टलवरती अपलोड होणार आहेत व तेवढ्या जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होणार आहे. आता ही 31 मार्चपर्यंत ही मुदतवाढ दिलेली आहे. त्यासोबत जिल्हा परिषदेच्या ज्या बदली प्रक्रिया आहे ते देखील आता आंतरजिल्हा बदली असतील किंवा बाकीच्या ज्या बदली प्रक्रिया त्या सुरू आहेत, त्या देखील 6 एप्रिलपर्यंत त्या राहणार आहेत. त्यामुळे आणखीन नेक्स्ट एप्रिल 15पर्यंत ही मुदतवाढ देणे गरजेचं आहे. कारण का जिल्हा परिषदेच्या जेवढ्या जागा आहेत त्या सर्व जागा देखील पोर्टलवरती येणे आवश्यक आहेत. आता जेवढ्या आता जर माझ्या माहितीप्रमाणे जागा आहेत त्या फार कमी प्रमाणात आहे. कारण पहिल्या टप्प्यात बऱ्यापैकी जागा ह्या भरल्या गेलेल्या आहेत. आता राहिलेल्या सामाजिक आरक्षणाच्या वगैरे जागा असतील, माजी सैनिकच्या वगैरे जागा असतील त्या आहेत. परंतु जर 15 एप्रिलपर्यंत आणखीन जर मुदतवाढ दिली गेली तर ही मुदतवाढ दिल्यामुळे जिल्हा परिषदेच्या जागासुद्धा मोठ्या प्रमाणात आणखीन पोर्टलवरती येऊ शकतात. त्यामुळे आणखीन मुदतवाढ ह्यांना 2 वेळा आणखीन तरी दिली असली तरी आणखीन ही जी मुदतवाढ देऊनसुद्धा 15 एप्रिलपर्यंत मुदतवाढ देणे गरजेचं आहे. का तर 6 एप्रिलपर्यंत ही बदली प्रक्रिया ही जिल्हा परिषदेची पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्याला पाहू शकतो तर की जर ही मुदतवाढ दिली गेली तर ZP जागा देखील येतील. आणखी बाकीच्या संस्था ज्या असतील त्यांच्या देखील काही रोस्टरची कामं असतील त्यांची मावकडची ती देखील पूर्ण होतील. आणि जेवढ्या जास्तीत जास्त संस्था ह्या पोर्टलवरती जाहिराती अपलोड करतील किंवा नोंद करतील तेवढ्या जास्त प्रमाणात हे पोर्टलवरती जागा आपल्याला दिसणार आहेत किंवा प्रेफरन्स विद्यार्थ्यांना येणार आहेत. त्यामुळे ही जी भरती प्रक्रिया ती वेगवान आता होताना आपण पाहतो आहोत. परंतु ह्या पद्धतीने जर शासनाने ही जी मुदतवाढ दिली गेली संस्थांना आणि संस्थांच्याकडून लवकरात लवकर त्या जाहिराती अपलोड करून घेणे, शिक्षणाधिकाऱ्यांवरती ते प्रेशर टाकणे किंवा काम करून घेणे गरजेचं आहे. संघटनांच्याकडून आपल्या वेगवेगळे पदाधिकारी त्यांच्याकडून देखील हे प्रेशराईज होत आहेत गव्हर्मेंटला किंवा आयुक्तांना भेटून देखील, किंवा जे कोर्टाचे जे मध्यंतरी जे याचिका झाल्या त्यामुळे देखील वेळ झालेला आहे भरती प्रक्रियेला. परंतु आता पूर्णपणे हे सगळं थांबून आता भरती प्रक्रिया चालू आहे. त्याच पद्धतीने जी मागासवर्गीयांच्या जागा आहेत त्या देखील पोर्टलवरती कमी आहेत. 2017च्या ज्या भरती प्रक्रिया होती त्यामध्ये देखील किंवा आता 2022 नंतरच्या पदभरती प्रक्रियेमध्ये त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी संघटनांच्या जे पदाधिकारी त्यांना संपर्क साधून तुम्ही मागील जे संघटनेचे अध्यक्ष होते संतोष मगर असतील किंवा आता जे संदीप कांबळे सर वगैरे आहे, त्यांच्यामार्फत आपण देखील त्यांना ईमेल करणे किंवा फोन करून विचारणे, जास्तीत जास्त जाहिराती अपलोड किंवा जास्तीत जास्त पदभरती प्रक्रिया ही होणे गरजेचं आहे. यासाठी आपण प्रयत्न करणे गरजेचं आहे. कारण का 2010 नंतर पाहायला गेलं तर 2017ला ही शिक्षक पदभरती चालू झालेली आहे. 2017च्या शिक्षक पदभरतीमध्ये देखील संख्या कमी होती. मग ओपनच्या असतील किंवा कॅटेगरीच्या जागा असतील, ही संख्या कमीच होती भरती प्रक्रियेमध्ये. संस्थांनी ही परस्पर भरती प्रक्रिया बऱ्यापैकी केलेली आहे, हे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे पोर्टलच्या माध्यमातून ही भरती प्रक्रिया होणे गरजेचं आहे, तरच ते ह्या अभियोग्यता धारकांना किंवा शिक्षक भरतीतील विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणखीन मागासवर्गीयामध्ये जर आता बघायला गेलं तर EWच्या किंवा SEBCच्या जागा देखील जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात अपलोड होणे गरजेचं आहे, कारण ही नवीन कॅटेगरी आता तयार झालेली आहे. त्यामुळं मागासवर्गीयांच्या देखील जास्तीत जास्त जागा अपलोड होणे गरजेचं आहे ओपन बरोबरच. आणखीन बाकी आणखीन काही अपडेट मिळाले तर आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेन. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे आभार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट देखील करा व आपल्या इतर मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर देखील करू शकता. चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.